ओम श्री श्रीपादनाथाय नमः. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कलकत्ता येथील श्री महाकालीच्या मंदिरामध्ये गुरु श्रीपाद दादा यांना मंत्रशक्ती प्रवाहित करून जगत कल्याणासाठी आशीर्वाद प्रदान केले गेले. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या निवडक भक्तांसोबत गुरु श्रीपाद दादा त्रिपुरा राज्यातील उदयपूरजवळ असलेल्या माताबारी या ठिकाणी त्रिपुरसुंदरीच्या दर्शनासाठी गेले. आपण याआधीही पाहिलं आहे की माँ त्रिपुरसुंदरी ही दशमहाविद्येतील तिसरी महाविद्या आहे. पौराणिक कथेनुसार सतीच्या प्रेताला घेऊन शिव दुःखित होऊन तांडव करत असताना भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या देहाचे तुकडे केले. हे तुकडे ज्या ज्या ठिकाणी पडले ती 51 स्थानं देवीची शक्तिपीठं म्हणून ओळखली जातात. देवी सतीच्या उजव्या पायाचा अंगठा हा त्रिपुरा येथील माताबारी येथील मंदिरामध्ये पडला आणि तेच त्रिपुरसुंदरीचं शक्तिपीठ म्हणून ओळखलं जातं. आपण महात्रिपुरसुंदरीबद्दल सविस्तर माहिती देणारा एक व्हिडिओ याआधी पाहिला असेलच. त्यावेळी आपण पाहिलं की तंत्र साधनेमध्ये विविध प्रकारची यंत्र बघायला मिळतात. त्यातील सर्वात शक्तिशाली यंत्र कोणतं असेल तर ते म्हणजे श्रीयंत्र. आणि त्रिपुरसुंदरी ही श्रीयंत्राची शक्ती मानली जाते. श्रीविद्येचं मूळ हे मा त्रिपुरसुंदरीमध्येच आहे. श्री गुरु श्रीपाद दादा हे एकूण 6 भक्तांना सोबत घेऊन कलकत्तानंतर माताबारी येथील मा त्रिपुरसुंदरीच्या शक्तिपीठामध्ये दर्शनासाठी गेले. सर्वांनी देवीचं दर्शन घेतलं. गुरुमार्गातील पद्धतीनुसार तिथे विडे देखील ठेवले आणि मातेचे आशीर्वाद घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी गुरु श्रीपाद दादा यांना मा त्रिपुरसुंदरीने परत दर्शनासाठी बोलावून घेतलं. ते दर्शनासाठी गर्भगृहाबाहेर उभे असताना तेथील पुजारी श्री चक्रवर्ती यांनी गुरु श्रीपाद दादा यांना उंबऱ्याजवळ उभे राहण्यास सांगितले आणि ते पुजारी आत गेले. गर्भगृहातून श्री चक्रवर्ती यांनी एक चांदीची पेटी बाहेर आणली आणि गुरु श्रीपाद दादा यांच्या समोर येऊन ती उघडली. त्या पेटीमध्ये देवी सतीच्या उजव्या पायाचा अंगठा, जो आजही त्यांनी जपून ठेवलेला आहे, तो अंगठा होता. श्री चक्रवर्ती यांनी मंत्रोच्चार करत सतीच्या अंगठ्यावरील गंध गुरु श्रीपाद दादा यांच्या कपाळावर लावलं आणि त्यानंतर गुरु श्रीपाद दादा यांनी सतीच्या अंगठ्याला स्पर्श करून त्याचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुजारी चक्रवर्ती यांनी ती पेटी बंद केली आणि पूर्ववत मंदिराच्या गर्भगृहामध्ये आत नेऊन ठेवली.
माताबारी येथील शक्तिपीठ, विशेष करून तेथील गर्भगृह, हे एक श्रीयंत्रच असून सतीच्या पायाचा अंगठा हे त्याचे मूळ म्हणजेच त्या श्रीयंत्राचा सर्वोच्च शक्तिशाली बिंदू आहे. आपल्याला यावरून कल्पना आली असेल की गुरु श्रीपाद दादा यांच्यासाठी माँ त्रिपुरसुंदरी देवीने श्रीयंत्राची शक्ती त्यांच्या गुरुकार्यासाठी प्रवाहित केली आणि त्यांना आशीर्वाद दिले. श्रीपाद दादा यांचं गुरुकार्य आणि तपसिद्धता याचा प्रत्यय देणारा हा आणखी एक प्रसंग होय. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.